भारतात आज दोन महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. एका बाजूला वन नेशन वन इलेक्शनसाठी नियुक्त करण्यात आलेल्या समितीने आपला 1800 पानाहून अधिक मोठा अहवाल राष्ट्रपतीकडे सुपूर्द केलेला आहे, तर दुसरीकडे पंतप्रधान narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये दोन निवडणूक आयुक्तांची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. आता मी दोन असं सांगतोय, परंतु काही चॅनलवाल्यांनी याला तीन करून टाकलेलं आहे. इतकी गडबड सध्या देशामध्ये सुरू आहे. जेवढी घाई पंतप्रधानांना आहे तेवढीच घाई चॅनलवाल्यांना देखील आहे आणि म्हणूनच काही काही चॅनलवाल्यांनी गणेश कुमार यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झालेली आहे, त्याचबरोबर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्याचबरोबर बलविंदर सिंधू यांची नियुक्ती झालेली आहे, असे तीन आयुक्त घोषित केलेले आहेत. अर्थातच कोणाचं नाव फिक्स आहे हे चॅनलवाल्याला माहीत नसताना देखील ते सांगत होते की दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती झालेली आहे आणि नावे मात्र ते तीन सांगत होते. त्याचबरोबर जे संधू आहेत त्यांचं देखील वेगळंच नाव सध्या चॅनलवरती घेतलं जात होतं. अशी गडबड सध्या देशभरामध्ये सुरू आहे आणि याच गडबडीमध्ये दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती पंतप्रधान narendra modi यांनी केलेली आहे. खरं तर निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याची प्रक्रिया भारताच्या संविधानामध्ये देण्यात आलेली आहे. आपण जर कलम 324 ते 329 काढून बघितलं तर निवडणूक आयुक्तांची प्रक्रिया काय आहे आणि निवडणूक आयोग म्हणजे नेमकं काय आहे हे या कलमामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कशा पद्धतीने केली जावी, राष्ट्रपती ती कशा पद्धतीने करतील, अशा प्रकारच्या सूचना देखील याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. या संविधानाच्या या प्रक्रियेमध्ये असं म्हटलेलं आहे की पंतप्रधान अध्यक्ष असलेल्या मंत्रिमंडळ समितीच्या सूचनेनुसार राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्त तसेच इतर निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करतील, अशी एक प्रक्रिया आहे. त्याचबरोबर अरुण गोयल यांची ज्यावेळेस नियुक्ती झाली त्यावेळेस ADRने अर्थातच असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेने सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली होती की अरुण गोयल यांची नियुक्ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे, सरकारने त्यांच्या फायद्यासाठी अरुण गोयल यांची नियुक्ती केलेली आहे. याची सुनावणी आणखीन प्रलंबित आहे, ती कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये त्याची सुनावणी होऊ शकते. तोपर्यंत देशामध्ये निवडणुका जाहीर देखील होऊ शकतात. परंतु सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं होतं की जोपर्यंत नवा कायदा येत नाही तोपर्यंत देशाचे पंतप्रधान, त्यांचं मंत्रिमंडळाची समिती, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते आणि एक कॅबिनेट दर्जाचा मंत्री आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश या सर्वांच्या मतानुसारच निवडणूक आयुक्तांची नियुक्ती होईल असं म्हटलेलं होतं. परंतु आज झालेल्या नियुक्तीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनाच नाही तर असं दिसतंय की सध्या राष्ट्रपतींना देखील या प्रक्रियेमधून वगळण्यात आलेलं आहे की काय, कारण राष्ट्रपतींनी ही नावे जाहीर करण्याच्या अगोदरच ही नावे बाहेर आलेली आहेत आणि कोणाची नियुक्ती झालेली आहे हे सर्व मीडियावरती सांगितलं जाते. अर्थातच आता आपल्या देशाला राष्ट्रपतीची गरज राहिली नाही असं दिसायला लागलेलं आहे, कारण राष्ट्रपतींनी जी नावे घोषित करणं गरजेचं होतं ती नावे अगोदरच बाहेर येतात आणि मग राष्ट्रपती त्या नावांची घोषणा करतात किंवा त्या नावांची अधिसूचना काढतात. आता असं झालेलं नाही आहे. तर सुरुवातीला ही नावे गोपनीय पद्धतीने खरं तर राष्ट्रपतीकडे पाठवणं गरजेचं होतं. जी समिती पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बसलेली होती या समितीमध्ये जे कोणी सदस्य होते त्या सदस्यांनी सर्वांचे बायोडेटे तपासणे गरजेचं होते आणि त्यातल्या एक 4 ते 5 लोकांची नावं एखाद्या बंद लिफाफ्यामध्ये टाकून तो लिफाफा राष्ट्रपतींना सुपूर्द करणं गरजेचं होतं आणि त्यातल्या 5पैकी 2 लोकांची नियुक्ती राष्ट्रपतींनी करणं अपेक्षित होतं. परंतु आज झालेल्या बैठकीमध्ये मात्र राष्ट्रपतीला विचारात न घेताच कदाचित 2 नावांची घोषणा झालेली आहे, कारण ती नावे राष्ट्रपतींच्या अधिसूचनेच्या अगोदरच बाहेर आलेली आहेत. या प्रक्रियेमध्ये विरोधी पक्षाचे नेते जे होते अधीर रंजन चौधरी, या अधीर रंजन चौधरी यांचं म्हणणं असं आहे की 212 लोकांचे बायोडेटे मागवण्यात आलेले होते, परंतु त्यांच्या बायोडाटांची जी प्रत आहे ती मला सुपूर्द करण्यात आलेली नव्हती. खरं तर सर्व सदस्यांना या 212 लोकांच्या बायोडाटाची प्रत सुपूर्द करणं गरजेचं होतं आणि त्यांची त्यांची मतं त्यावरती मागवणं गरजेचं होतं. विशेषतः विरोधी पक्षाच्या नेत्याला तरी हा मान देणं गरजेचं होतं. अर्थातच पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेल्या लोकांना याचा काही अधिकार नसतोच मुळात, किंवा तो ठेवलाच नाही, परंतु विरोधी पक्षाच्या नेत्याला मात्र या 212 लोकांचे बायोडेटे देणं गरजेचं होतं. त्यावरती विरोधी पक्षाच्या नेत्याचं मत मागवणं गरजेचं होतं आणि त्यानंतरच निवड प्रक्रिया करणं गरजेचं होतं. अधीर रंजन चौधरी यांच्या मतानुसार त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे बायोडेटे आलेले नाहीत. ज्यावेळेस ते बैठकीला गेले त्यावेळेस त्यांच्यासमोर 6 नावं ठेवण्यात आले आणि 6 नावापैकी 2 नावाची डायरेक्ट घोषणा करण्यात आली. याच्या व्यतिरिक्त कोणतीही चर्चा या बैठकीमध्ये झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थातच ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ही संपूर्ण प्रक्रिया कुठल्या तरी चुकीच्या दिशेने निघालेली आहे. सकाळी अशी बातमी वाचण्यात आलेली होती की 10 लोकांची नावं चर्चेत आहेत, काही त्याच्यामध्ये ईडीचे अधिकारी देखील या स्पर्धेमध्ये होते, परंतु त्यांची नावं याच्यामध्ये आलेले नाहीत. ज्या लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ते 2 लोक कोण आहेत, तर एक ज्ञानेश कुमार आहेत आणि दुसरे बलविंदर संधू आहेत. या दोघांची नियुक्ती निवडणूक आयुक्त म्हणून करण्यात आलेली आहे. ADRने जी काही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेली आहे या याचिकेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाच्या निर्णयानुसारच निवडणूक आयुक्तांची घोषणा करण्यात यावी किंवा त्यांना निवडण्यात यावं. आता जी प्रक्रिया होते आहे ही प्रक्रिया थांबवावी असं देखील मत या ADRच्या याचिकेमध्ये म्हटलेलं होतं आणि त्यावरती सुनावणी देखील बाकी आहे. कदाचित ती सुनावणी पुढच्या आठवड्यामध्ये होईल किंवा 15 दिवसानंतर होईल किंवा होणारच नाही, कारण निवडणूक आयुक्त तर सध्या आलेले आहेत. आता ते किती घाई गडबडीमध्ये जाऊन जॉईन होतील हे सांगता येत नाही. परंतु यावरती सुप्रीम कोर्ट मात्र आता सध्या काही भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण ते इतक्या गतिशील पद्धतीने भाष्यही करणार नाही. परंतु ADRने दाखल केलेली जी याचिका आहे या याचिकेमध्ये ज्या पद्धतीची मागणी केलेली आहे ती पद्धत मात्र इथे नाकारलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच त्यांचं म्हणणं असं होतं की सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाच्या निर्णयानुसारच या निवडणूक आयुक्तांची नियुक्ती झाली पाहिजे, परंतु त्या पद्धतीने झालेली नाही. यामधून सर्वोच्च न्यायालयाचे जे काही मुख्य न्यायाधीश आहेत या मुख्य न्यायाधीशांना या प्रक्रियेमधून वगळण्यात आलेलं आहे. अर्थातच राष्ट्रपतींनी हे नावं घोषित करणं गरजेचं होतं, परंतु ती नावं कोण घोषित करतंय आणि कुठल्या चॅनलवरती कशा पद्धतीने येतात हे आपण बघतोयच.
त्याच्यामुळे अशीही चर्चा आहे की भारतीय संविधानामध्ये कलम 324 ते 329 मध्ये जी काही प्रक्रिया सांगितलेली आहे किंवा ज्या पद्धतीने निवडणूक आयुक्तांची नियुक्ती होत असते ती पद्धत मात्र आता राहिलेली नाही किंवा त्या नियमांचं पालन देखील केलं गेलेलं नाही. त्याच्यामुळं पुन्हा एकदा या नियुक्तीला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकतं का असा देखील प्रश्न आहे. कारण अरुण गोयल यांची नियुक्ती झाल्यानंतर देखील असाच गोंधळ झाला आणि ADRसह अनेक लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये या विरोधामध्ये याचिकाही दाखल केली. याची सुनावणी सध्या बाकी असतानाच दोन निवडणूक आयुक्तांची घोषणा झालेली आहे. आता देशामध्ये 15 तारखेला कदाचित निवडणुकांची घोषणा देखील होणार आहे. त्यापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निकाल येणं अपेक्षित होतं, परंतु तो निकाल आलेला नाही. कदाचित तो निकाल पुढच्या आठवड्यामध्ये जाऊ शकतो. आणि जर या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल गेला आणि त्या अगोदरच जर निवडणुका जाहीर झाल्या तर मग काय असा देखील प्रश्न आहे. म्हणून सध्या देशभरामध्ये प्रचंड मोठा गोंधळ असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपल्याला या दोन निवडणूक आयुक्तांच्या निवड प्रक्रियेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.